थांबा क्लॅशर्स, यावेळी पण क्लॅश ऑफ क्लॅनमध्ये दिवाळी होणार, म्हणजेच की हॅमर जेम. हॅमर जेम काय तर सगळे अपग्रेड स्वस्त आणि जलद पद्धतीने होणार. बिल्डर, ट्रूप्स, हिरोज यावर फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट राहणार, जसं की टाईम आणि कॉस्टवर. कधी येणार तर हे नवीन टाउन हॉल येण्याच्या आधी अंदाजे नोव्हेंबर तीन ते चार दरम्यान येणार. अपग्रेडचे फायदे जसं की अपग्रेड टाईम आणि कॉस्ट कमी होणार, त्यामुळे बेस हे जलदरित्या मॅक्स होणार. आणि कोणतेही हॅमर बुक यूज करू नका, ते असतील तर तुम्ही इव्हेंट संपल्यानंतर यूज करा. आणि अपग्रेडसाठी स्ट्रॅटेजी तुम्ही बिल्डर पोर्शन आणि रिसर्च पोर्शन याने तुमचे लवकर अपग्रेड होतील. आणि लाँग अपग्रेड हे लवकर लावा आणि स्मॉल अपग्रेड हे नंतर लावा. क्लॅशर्स तयार व्हा, hammer jam दोन हजार पंचवीस येतोय ल लवकरच. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नक्कीच कळवा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि याचा फुल डिटेल व्हिडिओ काही दिवसात लगेच येणार, तर नोटिफिकेशन बेल ऑन करा. तर आजच्या पुरतं एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.